राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 16 मे 2024 आज वार गुरुवार. बाजार समिती बारामती आवक 741 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती मंचर वणी. या ठिकाणी आवक 715 क्विंटल, कमीत कमी 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1900 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे. या ठिकाणी आज आवक 10,383 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.